नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मॅंगो फ्रूट सलाड दाखवत आहे. श्रावण महिना लागला की श्रावण महिन्यामध्ये अनेकांचे महिना महिना उपवास असतात आणि वेगवेगळ्या रेसिपी मी दाखवणार आहे की श्रावण महिन्यात कोणत्या कोणत्या रेसिपी खाल्ल्या गेल्या पाहिजे किंवा कोणत्या बनवल्या पाहिजे, सगळ्या व्हेज रेसिपी दाखवणार आहे. आणि उपवासासाठी पण स्वीटमध्ये काय काय करता येईल. श्रावण महिन्यापर्यंत बऱ्यापैकी आंबे असतात, तर हा आंब्याचा गर काढलेला आहे. कुठल्याही प्रकारचा तुम्ही एक चांगला प्रकार प्रकारचा आंबा घ्या, त्याला सोलून घ्या किंवा कापून घ्या आणि त्याचा गर काढून घ्या. गर काढून घेतला आहे, तो गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे आणि भांड्यात टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं आहे. थंड दूध घ्यायचं आहे छान असं आणि गर असा मस्त आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. त्यानंतर साखर घ्यायची आहे गोड होण्यासाठी. आपण किती गोड खाणार आहे त्या अंदाजानुसार साखर घ्यायची आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्सरमध्ये स्मॅश केलं आहे. त्यात आपल्याला किती पातळ करायचं आहे त्या अंदाजानुसार दही तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे ॲपल आहे, बारीक कापून ठेवलेलं आहे. ते जेव्हा आपल्याला हे करायचं आहे आंब्याचं त्याच वेळेला कापायचं आहे, कारण ॲपल जर कापून ठेवलं तर ते काळं पडतं, त्यामुळे मी ते लगेचच्या लगेच कापलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं. त्यानंतर टाकायचं आहे डाळिंब, मस्त फ्रेश असं डाळिंब किती पाहिजे त्या अंदाजानुसार, आपण किती घट्ट होतं आहे आपलं फ्रूट सलाड त्या अंदाजानुसार टाकायचं आहे. आणि उपवासात श्रावण महिन्यामध्ये उपवासासाठी खूप छान असं आपल्याला, जर तुम्हाला वाटलं की ॲपल काळं वाटतंय तर त्याला थोडं मीठ लावायचं आहे आणि मीठ लावल्यानंतर दोन मिनिटांनी त्याला धुवून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये स्वच्छ पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग आपलं सफरचंद पुन्हा असं स पांढरं शुभ्र होतं. ही एक टीप लक्षात ठेवायची आहे. मस्त असा fruit salad, mango fruit salad तयार आहे. आता आपण वाट्यांमध्ये काढून घेऊया आणि सुंदर असा पाहुण्यांसाठी सर्व करूया. एकदा नक्की करून पहा मँगो फ्रूट सलाड. मँगो अजून आहेत मोसममध्ये, तोपर्यंत तुम्ही करू शकतात. असे श्रावण महिन्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी टाकणार आहे, तर पाहत राहा, खात राहा, मस्त राहा. अगदी उपवासाचे व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सुंदर अशा रेसिपीमध्ये.